नमस्कार. विश्लेषणात्मक सेवा तुमच्या संपर्कात आहे GURU Markets. चला कॉर्पोरेशनबद्दल सामान्य माहितीपासून सुरुवात करूया. आपण इच्छित असल्यास आपण त्यास विराम देऊ शकता. आम्ही कॉर्पोरेशनच्या सर्व निर्देशकांकडे बारकाईने लक्ष देण्याची सूचना करतो. आम्ही कंपनीच्या प्रमुख निर्देशकांचे विश्लेषण करू. Dell Technologies Inc, ticker D E L L. पुनरावलोकन वर्तमान डेटावर आधारित आहे, सात जुलै दोन हजार पंचवीस. वर्गीकरणानुसार Guru Markets company Dell Technologies Inc उपवर्गातील आहे. कॉम्प सेट नऊ संस्था तुलनेमध्ये भाग घेतात. प्रश्नातील कंपनीचा निकाल आहे दहा पैकी तीन पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर तीन पूर्णांक सहा गुण आहे. जर तुम्ही व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण बाजाराच्या चौकटीत आम्ही पाहतो की संपूर्ण स्टॉक मार्केटसाठी सरासरी रेटिंग एक पूर्णांक आठ पॉइंट्स आहे. साठी तीन पूर्णांक पाचच्या स्कोअर विरुद्ध Dell Technologies Inc. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Dell Technologies Inc आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही पाहतो की बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स Dell Technologies Inc वजा बारा पूर्णांक तीन टक्केची गतिशीलता दर्शविली. उपवर्गातील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध उणे दोन पूर्णांक आठ टक्के. कॉर्पोरेशनचे बाजार भांडवल Dell Technologies Inc चौऱ्याऐंशी डॉलर नव्याण्णव सेंट अब्ज मूल्य आहे आणि उपश्रेणीचे बाजार भांडवल तीनशे तेवीस डॉलर अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य एक डॉलर एकावन्न सेंट अब्ज आहे. उपश्रेणीचे पुस्तक भांडवल अडुसष्ट डॉलर अब्ज आहे. बाजारातील समभाग आणि शिल्लक भांडवल यांची तुलना करून आपण पुढील गोष्टी पाहू शकतो. Share Dell Technologies Inc stock market मूल्यांकनाच्या बाबतीत उपवर्गात सव्वीस पूर्णांक तीन चार पाच टक्के आहे. पुस्तक मूल्य दोन दोन तीन तीन टक्के आहे. बाजारातील संस्थेच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण खराब वजा एक पॉइंट. विश्लेषणाधीन कंपनीचे कोणतेही कर्ज दायित्व नाही. कंपनीच्या आर्थिक दायित्वांच्या पातळीसाठी परिणाम खूप चांगले दोन गुण. कंपनीचे बाजार मूल्य ते नफा शिल्लक एकोणीस आहे. उपवर्गासाठी सरासरी अठरा पूर्णांक आठ आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या बाजार मूल्य ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण.
गेल्या बारा महिन्यांचा नफा चार हजार चारशे पंचाहत्तर डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई सात हजार तीनशे सत्तेचाळीस डॉलर दशलक्ष असणे अपेक्षित आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीचे मूल्य आणि महसूल यांचे गुणोत्तर शून्य पूर्णांक नऊ आहे. उपवर्गासाठी सरासरी एक पूर्णांक पाच आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीचे बाजार मूल्य ते महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल शहाण्णव हजार सहाशे दहा डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित महसूल एक लाख चौतीस हजार तीनशे सत्तर डॉलर दशलक्ष प्राथमिक आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील विक्री खंडांच्या निर्देशकांचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. सीमांतता चार पूर्णांक सहा टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी आठ टक्के आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन पास करण्यायोग्य शून्य गुण. उपश्रेणीनुसार कर्मचारी संख्येच्या बाबतीत कंपनीचा हिस्सा पस्तीस पूर्णांक चार एक एक टक्के आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा चौतीस टक्के अधिक आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम सातशे सत्याऐंशी हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमध्ये एक हजार अठ्ठावन्न हजार डॉलर्स आहेत. उपश्रेणीतील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. प्रति कर्मचारी नफा एक्केचाळीस पूर्णांक चार हजार डॉलर्स आहे. उपवर्गातील सरासरी पॉइंट एक हजार आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यमापन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीचे प्रति वैयक्तिक कर्मचारी विक्रीचे प्रमाण आठ लाख पंच्याण्णव हजार डॉलर आहे. उपश्रेणीमध्ये सहाशे नव्याण्णव हजार डॉलर्स. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी महसूल मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. चार पूर्णांक आठ टक्के उपश्रेणीच्या सरासरीच्या तुलनेत कमी केलेल्या शेअर्सची संख्या सहा पूर्णांक सहा टक्के आहे. सूचक चौदा कंपनीसाठी सदुसष्ट टक्के पातळी दाखवते Dell Technologies Inc. तर उपवर्गासाठी ही पातळी एकोणसत्तर टक्के आहे. कंपनीच्या शेअर्सचे वास्तविक मूल्यांकन सुमारे एकशे पंचवीस डॉलर आहे.
कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य सुमारे एकशे अडतीस डॉलर आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डरच्या टेबलवर जाऊया. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये स्टॉक मूल्यमापन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. मूल्यांकन परिणामांवर आधारित Dell Technologies Inc. स्टॉक मूल्यांकनासाठी माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. ऑर्डर उघडू नका, कारण हा व्हिडिओ विहंगावलोकन आहे. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि कडून मदत प्रणाली वापरल्याबद्दल प्रेक्षकांचे आभार. GURU Markets.